बारामती येथे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावरती शासकीय इतमामात अंत्यसंस्कार सुरू असतानाच त्याच विमान दुर्घटनेमध्ये मृत्युमुखी पडलेल्या फ्लाईट अटेंडंट पिंकी माळी यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. विमान अपघातात अजित पवार यांच्यासह प्राण गमावलेल्या पिंकी माळी यांचं पार्थिव काही काळासाठी त्यांच्या सासरी कळवा येथे अंतिम दर्शनासाठी आणण्यात आले होते. घरात शोककळा पसरली होती. डोळ्यात अश्रू, शब्दात वेदना आणि वातावरणात असह्य शांतता. अवघ्या 2.5 ते 3 वर्षांपूर्वीच पिंकीचा विवाह झाला होता. संसाराची स्वप्न रंगवत असतानाच काळाने त्यावर घाला घातला. पिंकीच्या आवडीनिवडीनुसार तिचे पती ओम हे कळवा येथील घरात नव्याने फर्निचर बनवत होते. तिच्या आवडत्या रंगांनी घर सजवण्याची तयारी सुरू होती. प्रत्येक सण, उत्सव सोसायटीमध्ये दोघंही उत्साहाने साजरा करत असत. काही दिवसांपूर्वीच पिंकीचा वाढदिवस संपूर्ण सोसायटीसोबत आनंदात साजरा करण्यात आला होता. दोनही कुटुंब शेजाऱ्यांशी अतिशय आपुलकीने मिळून मिसळून राहणारी होती. त्यामुळेच आज तिच्या अकाली जाण्याने संपूर्ण परिसर हळहळत आहे. कळवा येथे अंतिम दर्शनानंतर पिंकी माळी यांचं पार्थिव पुढील अंत्यविधीसाठी त्यांच्या माहेरी वरळी येथे रवाना करण्यात आलंय. स्वप्न, हास्य आणि नव्या आयुष्याच्या आशा मागे ठेवून पिंकी कायमची निघून गेली आणि मागे उरली ती केवळ आठवणींची वेदना.